हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज सरत्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि असेच सगळे मजेत राहा, आनंदात राहा हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया. आणि आजच्या दिवशी आता सकाळी असं काही प्लॅनिंग नव्हतं विशेष काही करण्याचं स्वयंपाकामध्ये, तर रोजचंच आपलं भाजी चपाती भात असं मी करणार होते. तर इकडे माझी स्वयंपाकाची तयारी चाललेली होती. त्यानंतर मुलीने हे बनवलेलं होतं, तर मम्मी यार मला बोर होतं म्हणे, थोडंसं अभ्यास नाही काही नाही, तर मग काहीतरी मी करते म्हणे. तर मग तिने केलं हे फर्स्ट टाईम ट्राय केलं तिने, तर खूप छान केलं. आणि हे मी बनवलं होतं, गणपती बाप्पांच्या गळ्यातली जी माळ असते त्याचे जे मोती होते त्याचं मी ते तयार केलेलं होतं. नंतर दुपारून आमचा प्लॅन झाला की चला मुलांना म्हटलं थोडंसं ॲडव्हेंचर पार्कला फिरून आणूया म्हटलं. झोनकर म्हणून इकडे नाशिकला गंगापूर रोडला आहे, गंगापूर गावाकडे अगदी मध्ये 10 किलोमीटर जावं लागतं, असं छान आहे ते झोनकर पार्क. तर त्या ठिकाणी थोडंसं स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत, तर त्या ठिकाणी म्हटलं मुलांना घेऊन जाऊया. तर मुलांनी आम्ही सगळ्यांनी आवरलं आणि निघालो त्या ठिकाणी. तर इकडे पोहोचलो आता आणि तिकडे खूप अशी गर्दी होती. 31 डिसेंबर होतं, सुट्टीचाही दिवस होता, संडे असल्यामुळे तर खूप गर्दी होती त्या ठिकाणी. तर एक साधारण 4-4:30ला आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी. तर म्हटलं चला, आणि रात्री 8पर्यंत ते ओपन असतं. तर या ठिकाणी पोहोचल्यानंतर गर्दी होती, वेटिंग होती. आम्ही तिकीटं वगैरे घेतली, पॅकेज पण होते. आणि आपल्याला जर स्पेशल असा गेम करायचा असेल गो कार्टचा वगैरे, तर त्याचे स्पेशल असे तिकीटसुद्धा होते. तर या ठिकाणी मुलांना इकडे गो कार्टच्या त्या कारचं मजा घ्यायची होती, तर त्या ठिकाणी आलो आम्ही. आणि या ठिकाणी मस्त मुलांनी आनंद घेतला, खूप एन्जॉय केलं. त्या ठिकाणी फॉर्म वगैरे आपल्याला भरून घ्यायला लागतात, एक फॉर्मॅलिटीज म्हणून की काही झालं ॲक्सिडेंट वगैरे तर शक्यतो होत नाही, पण मजा येते मुलांना, पण एक फॉर्मॅलिटीज म्हणून ते भरून घेतात आपल्याकडनं एक फॉर्म. त्यानंतर इकडच्या साईडला मस्त मुलांसाठी पण होतं, लहान मुलांसाठी, आणि शूटिंगचे पण त्या ठिकाणी हे होतं. तर यांनी केलं, मुलांनी केलं निशाणेबाजी, अगदी छान मस्त आनंद घेतला. आणि 31 डिसेंबरचा हा दिवस असा आम्ही साजरा करत होतो. तर छान आहेत, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत स्पोर्ट्सच्या, तर खूप छान वाटतं मुलांना, मजा पण आली. तर म्हटलं चला आजचा दिवस आपण इकडे जाऊया म्हटलं. या ठिकाणी राजची मस्ती चाललेली होती आणि मुलीने पण ट्राय केलं, पण तिला काही जमलेलं नाही आहे, ते करत होती ती पण तरी ट्राय तर चालली होती. अशी मजा मस्ती आमची चाललेली होती. आणि नंतर मग संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी खूप छान वाटत होतं अजून तिकडे. लहान मुलांसाठी पण खूप अशा ॲक्टिव्हिटीज होत्या. संध्याकाळी पण तिकडे पण जेवणाची अशी सोय होती, पण आम्ही काही तिकडे थांबलो नाही. तर म्हटलं आपण घरीच जाऊया म्हटलं. तर अगदी छोट्या मुलांसाठी पण होतं इकडे. या ठिकाणी बघा खूप मजा केली मुलांनी. तर म्हटलं चला आज सुट्टीचाही दिवस होता आणि चला म्हटलं 31 डिसेंबर देखील आहे, तर मग आम्ही सगळे निघालो होतो बाहेर.
आणि रिजनेबल रेट आहे, तसे काही खूप जास्त रेट नाही आणि कधीतरी मुलांना एन्जॉय म्हणून म्हटलं चला. त्यानंतर मग घरी आलो आणि स्वयंपाक राहिलेला होता, तर स्वयंपाकात म्हटलं काहीतरी थोडंसं स्पेशल करूया, तर पावभाजी करण्याचा बेत होता आमचा. आणि मग येतानाच आम्ही पावभाजीचं सामान आणलं, तर म्हटलं आता वाटाणा वगैरे निवडायला काही वेळ नाही आहे, तर मग वाटाणा मी निवडलेलाच आणलेला होता, आता तो काढून घेते आहे. त्यानंतर या ठिकाणी भाज्या वगैरे चॉप करून मग नंतर शिजायला घालेल. तर वाटाणा चांगला धुवून घेते म्हटलं, तर सगळ्या भाज्या एकत्रच धुतल्या जातील म्हणून मग इकडे इकडे शिमला मिर्च आणि टोमॅटो, बटाटा वगैरे सगळं कापून घेतलं आणि ते एकत्र सगळं शिजायला मला लावायचं होतं कुकरमध्ये. तर मुलगी पण म्हणे मम्मा चल थोडा उशीरच झाला आहे म्हणे आज आपल्याला करायला, तर तिने पण मला मदत केली थोडीशी भाज्या वगैरे कट करायला. त्यानंतर सगळ्या भाज्या अशा धुवून घेतल्या मी आणि त्या कुकरमध्ये शिजायला लावून दिल्या. अगदी पटकन होऊन जाते मग तशी एक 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 करत बसा, तर एकत्रच लावून दिलं मी. टोमॅटोसुद्धा त्यामध्येच घालून दिला होता, म्हणजे स्मॅश केलं की मग छान एकजीव होऊन जातं ते. एक 2 ते 3 टोमॅटो घेतले तुम्ही मध्यम आकाराचे आणि ते लावून दिले. त्यानंतर शिजेल एवढं पाणी घातलं मी त्यामध्ये आणि नंतर गॅसवर ठेवलं. 3 शिट्ट्या घेतल्या तरी वाटाणा आणि बटाटा छान असा शिजून जातो. नंतर म्हटलं चला आता कोथिंबीर आणि लसूण वगैरे काही आलं वगैरे असं पेस्ट मला मिक्सरला करून घ्यायची होती, म्हणजे मग फोडणी देताना बरं पडतं. ते या ठिकाणी मी आता मिक्सरला पेस्ट करून घेते. हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे छान आणि लसूण आणि आलं असं मी मिक्सरला फिरून घेते. त्यानंतर म्हटलं चला इकडे एका बाजूला दूध ठेवलं होतं तापत आणि त्यामध्ये मी खीर करणार होते. तोपर्यंत हे आले आणि मला म्हटलं की चल मी फोडणी देतो. आता शिजून झालेले होते वाटाणा बटाटा छान असा मऊसूत शिजून झाला होता. मी स्मॅश करून घेत होती स्मॅशरने आणि कांदा वगैरे कट करून ठेवलेला होता. टोमॅटो आपल्याला घालायची गरज नाही कारण मी शिजतानाच घातलेला होता. तर चला म्हटलं आज काहीतरी 1 डिसेंबरला मस्त नवीन चव म्हटलं नवीन हाताची. तर हे बोलले की चला मी करतो म्हणे. एका बाजूला मी खीर करायला घेतलेली होती, गोड काहीतरी म्हटलं पावभाजीसोबत. तर त्यांनी फोडणी दिली, मस्त साजूक तूप घातलं, कांदा घातला, जिरे घातला, पावभाजी मसाला घातला 2 चमचे, लाल तिखट घातलं 2 चमचे, थोडासा गरम मसाला घातला आणि छान अशी फोडणी तयार झालेली होती. मस्त खमंग वास सुटलेला होता. हळद घातली, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. अशी सगळी गडबड चाललेली होती. उशीर खूप झालेला होता, जवळजवळ 9:30 वाजलेले होते. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट पण जी करून ठेवलेली होती ती देखील घातली त्यांनी फोडणीला.
थोडंसं बटर देखील घातलं, ते तमालपत्र घातलेलं होतं आणि छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर मस्त आपली पावभाजी रेडी झालेली होती. इकडे मी पाव भाजायला घेतलेले होते आणि तूप वगैरे लावून छान पाव शेकून घेतले आणि मस्त चला या शेवटच्या वर्षाचा, सरत्या वर्षाचा हा शेवटचा दिवस 31 डिसेंबर असा आम्ही साजरा केला, असा झाला आमचा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.